राजापूर तळगाव येथील शेतकरी मंगेश सखाराम लोळगे यांच्या जमिनीमध्ये वाडीतील सरपंच आणि सदस्यांनी कोणतीही परवानगी किंवा संमती न घेता त्या रस्त्यासाठी बेकायदा उत्खनन केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकारामुळे लोळगे यांच्या जमिनीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. त्यांनी या प्रकरणात सरकार दरबारी न्याय मागितलाय. मागील आठवड्यापूर्वी लोळगे यांच्या जमिनीत सरपंच आणि वाडीतील सदस्यांनी कोणत्याही प्रकारच्या पूर्वसूचना किंवा परवानगी न घेता उत्खनन सुरू केलं. यावेळी त्यांनी जमिनीतील सागवानी झाडे आणि इतर झाडे देखील अक्षरशः कापून टाकली आहेत. तसेच रस्त्यासाठी जमिनीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील केलंय. यामुळे लोळगे कुटुंबाने या कृतीचा निषेध व्यक्त केलाय. याशिवाय ग्रामस्थांनी लोळगे यांना धमकी दिल्याचं देखील समोर आलंय. जर तुम्ही रस्त्यासाठी जमीन दिली नाही तर तुमच्या घरातील कोणत्याही कार्यक्रमाला आम्ही येणार नाही, असा दबाव आणि धमक्या लोळगे कुटुंबियांना ग्रामस्थ आणि सरपंचांनी दिलाय. लोळगे कुटुंबाने सरकारकडे त्यांच्या जमिनीवरील झाडांचं नुकसान भरून देण्याची मागणी केली आहे. तसेच संबंधित व्यक्तीविरोधात कठोर कारवाई करून न्याय मिळवून देण्याची विनंती देखील केली आहे.
पोलीस पाटलांनी जे काय बोलायचं होतं ते त्यांच्याशी बोलले, त्यांनी तरी पण ऐकलं नाही. ॲटलिस्ट पोलीस पाटलाचं तरी ऐकायचं.
बरं, हे खोदकाम कशाने झालं आहे?
हे सगळं जेसीबी जेसीबीने केलंय.
जे सी जे सी बीने केले ते गेल्या हप्ता हप्ता आला आठ आठ गेल्या संडेला आठ दिवस झाले आज हप्ता रविवारी.
आज आठ दिवस झाले बरोबर.
म्हणजे आठ दिवसापासून तुम्ही कंप्लेंट वगैरे वरच्या.
करतोय, कोण दखलच घेत ना.
कंप्लेंट केलेली आहे सर्व सात तारखेला. मी तुम्हाला सगळं लेटर दाखवते. आणि पहिली मीटिंग झाली तेव्हा त्या लोकांनी आम्हाला वाळीत टाकलं, म्हणजे असं लिहिलं आहे त्या पत्रामध्ये. मी तुम्हाला लेटर पण दाखवते, हे बघा, त्यांनी लेटर
लेटर बघा सगळ्या.
मग तेव्हा आम्ही नाहीच बोलले या रोड.
पण लिहिलंय. तेव्हा आम्ही रोड नाही बोललो. ही मुंबईला मीटिंग झालेली आहे, हे सगळं सदस्य होते.
तेव्हा मी होतो.
त्यांनी लेटरवरती असं पण लिहिलंय की आम्ही तुमच्या सुखदुःखात
जमीन देत नाही, जमीन देत नाही म्हणून आम्ही तुमच्या सुखदुःखाला होणार नाही.
हां सुखदुःखात सामील होणार नाही.